उन वाढतंय तसं जनावरांच्या पाणी आणि चाऱ्याचा प्रश्न गंभीर होतोय. चारा मिळत नसल्यामुळं जनावरं मिळेल ते चारा म्हणून खातात किंवा तेही मिळालं नाही तर जनावरांची उपासमार होते. चारा टंचाई आणि उपासमारीमुळं जनावरांमध्ये विविध आजार आणि समस्या दिसून येतात. या समस्या कोणत्या आहेत आणि त्यावर काय उपाय करायचे याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. पाणी व चारा टंचाईमुळे जनावरांमध्ये क्षार व जीवनसत्वाचा अभाव दिसून येतो, तर बऱ्याच वेळा जनावरांचा कुपोषणानं मृत्यू होतो. याकरता पशुपालकानं चाऱ्याची सोय असेल त्या प्रमाणातच उत्पादक जनावरांचं संगोपन करणं गरजेचं आहे. पाण्याच्या कमतरतेचे सर्वात जास्त दुष्परिणाम नवजात वासरं, गाभण जनावरं आणि दुधाळ जनावरांमध्ये दिसून येतात. जनावरांना वेळेवर आणि नियमित पुरेसा चारा व पाणी न मिळाल्यामुळं त्यांचं कुपोषण होतं, तर बऱ्याच वेळा चरायला सोडल्यानंतर जनावरांना खाण्यास काहीही न मिळाल्यामुळं त्यांची उपासमार होते. खोल गेलेले डोळे, रहाट त्वचा, आखडलेल्या मांसपेशी ही कुपोषण व उपासमारीची लक्षणं आहेत. कुपोषण व उपासमार टाळण्यासाठी जातीवंत उत्पादक जनावरांचे चाऱ्याच्या उपलब्धतेनुसार संगोपन करावं. चारा कमी पडला की आहारातून कमी ऊर्जेचा पुरवठा होतो, त्यामुळं जनावराला चयापचयाचे आजार उद्भवतात. चरायला बाहेर फिरणाऱ्या जनावरांना तर जास्तीच्या ऊर्जेची गरज असते, पण टंचाई काळात ही गरज पूर्ण न होता उलट फिरण्यावर विनाकारण ऊर्जा खर्ची पडते. यामुळे जनावरांचं वजन दिवसेंदिवस घटत जातं. ही समस्या गाभण जनावरांमध्ये लवकर आढळून येते. असं होऊ नये म्हणून जनावरांना निकृष्ट चाऱ्यासोबत योग्य प्रमाणात पशुखाद्य व क्षार मिश्रण द्यावं. अपुऱ्या चाऱ्यामुळे जनावरांची पूर्ण भूक भागत नाही, त्यांचं पोट भरत नाही. त्यामुळे जनावरं कोणतीही हिरवी वनस्पती, खुरटी झुडपं चारा समजून खातात. त्यामध्ये असणाऱ्या नायट्राईट, सायनाईट किंवा इतर घटकांमुळे जनावरांना विषबाधा होऊन जनावरं दगावतात. विषबाधेची लक्षणं दिसून आल्यास तत्काळ पशुवैद्यकाकडे उपचार करून घ्यावेत, जेणेकरून जनावरं दगावणार नाहीत. खराब वातावरण किंवा खुराकातील धान्याच्या प्रमाणातील बदल यामुळे जनावरांना अपचन होतं. चारा कमी असेल किंवा निकृष्ट चारा असल्यास बरेच पशुपालक आपल्याकडील जनावरांना घरातील धान्य भरडून देतात. तसंच चंदी, खुराक, धान्याचे प्रमाण अचानक बदलतात, त्यामुळे जनावरांना अपचन होतं. यामध्ये पोट गच्च राहणं, हगवण लागणं, रवंथ न करणं, लाथा मारणं, चारा न खाणं अशी लक्षणं दिसून येतात. अपचन जर खूप जास्त प्रमाणात झालं तर जनावरं दगावण्याची शक्यता असते. या आजारावर पशुतज्ञांच्या सल्ल्यानं उपचार करावेत. जनावरांचं संगोपन वाला चारा, कडबा, शेतातील दुय्यम पदार्थांवर केलं जात असेल तर जनावरांना शरीर पोषणासाठी कॅल्शियम, फॉस्फरसचा पुरवठा पुरेशा प्रमाणात व नियमित होत नाही. जनावरांची हाडं ठिसूळ होऊन कमकुवत होतात व जनावरांमध्ये उरमोडीसारखे आजार उद्भवतात. फॉस्फरसच्या कमतरतेमुळे खाल्लेल्या चाऱ्याचं व्यवस्थित पचन होत नाही आणि जनावरं अखाद्यास खातात. जनावरांना व्यवस्थित चालता फिरता येत नाही. यावर उपचार करताना गाभण जनावरांना तोंडावाटे कॅल्शियम व फॉस्फरस दिल्यावरही चांगला परिणाम दिसून येतो. ही माहिती आपल्याला मिळाली होती डॉक्टर प्रफुल्ल कुमार पाटील, पशुवैद्यकीय महाविद्यालय, उदगीर, जिल्हा लातूर यांच्याकडून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.